हो, एक नंबर मित्रांनो, खतरनाक म्हणजे खतरनाक इंटेरियर आहे. तर मी फर्स्ट टाइम म्हणजे आता Sleeper बसने प्रवास करतोय. चांगली बस भेटली, तर आता जाऊया, व्हिडिओला सुरुवात करूया आपण. नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या युट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो आज माझा एकदम खतरनाक असा प्रवास होणार आहे आणि माझ्या पाठीमागे बघू शकता ही भली मोठी आपली आपली लक्झरियस ट्रॅव्हल्स बघायला भेटते आणि ह्या ट्रॅव्हल्सने आता आपण प्रवास करणार आहोत आणि आपला प्रवास असणार आहे मुंबई टू दापोली आणि एकदम खतरनाक असा प्रवास होणार आहे. आणि आपला प्रवास एकदम स्पेशल करण्यासाठी माझ्या पाठीमागे बघू शकता नंदाई, तर ही ट्रॅव्हल्स आहे. आणि मित्रांनो हा जो प्रवास आहे हा जो प्रवास आहे तो माझा रोहित मुले होतोय. ट्रेनमध्ये तुम्ही बघितला असाल तर सर्व प्रकारचे मी ट्रेनमध्ये अनुभव घेतला आहे, पण Sleeper बसचा पहिल्यांदा अनुभव घेतोय आणि तो पण मी नंदाई सोबत. तर हा श्रेय जातोय आपल्या रोहित भाऊला. हा बघा रोहित घेऊन आलाय आणि हे आपले काका आहेत. तर काका आपली ही जी ट्रॅव्हल्स आहे त्याला किती टाइम झाला आणि ह्याला बुक करायचं कसं करायचं?
आता हिला दहा मिनटं झाली येऊन. तर अ, प्रवाशांच्या सेवेसाठी जी आपली नंदाई ट्रॅव्हल चालू केलेली आहे, याचा प्रवास डोळे टाकून प्रवास करा. याच्यामध्ये Bisleri bottle, blanket, seat cover आणि या सगळ्या सुविधा आपल्याला अ, इथं उपलब्ध आहे.
तर thank you काका. आणि आमचा प्रवास आता सुखकर होणार आहे. तर तुम्हाला आतमधला इंटेरियर दाखवतो. तर चला जाऊया आपण, तुमचा जास्त टाइम वेस्ट नाही करत आणि इंटेरियर बघूया. Let's go. हे बघा आपली अशी लक्झरियस. तर चला आपल्याला आता रोहित सर्व दाखवणार आहे. तर चला, हा बघा आतमध्ये एंट्री करतोय. ब्लू लाईट एक नंबर वाटते हे बघा. आणि आतमध्ये एंट्री करतोय आपण. हे इथे आपल्या ड्रायव्हर काका, तर ड्रायव्हर काकांना आपण नंतर भेटूया आपण. तर चला पहिला आपला इंटेरियर बघूया. एक नंबर एकदम बघू शकता लक्झरियस, एकदम खतरनाक असा इंटेरियर बघायला भेटतोय. आतमध्ये आल्या आल्या असं वाटतं की प्रेमात पडल्यासारखं, एकदम खतरनाक. आणि हा बघा भगवा कलर असा सूट करतोय ना, एक नंबर म्हणजे खतरनाक, एकदम रावस जबरदस्त. तर मित्रांनो two by one one by two अशी आपल्याला इथं स्लीपिंग इथे अरेंजमेंट बघायला भेटते आहे. तर मित्रांनो आता आपण इथे बघणार आहोत काय काय आपली अरेंजमेंट असणार आहे, कसं काय असणार आहे. हे बघा आपला हा जो कोच, आता कोच बोलता आपण ट्रेनमध्ये कोच बोलता, तर ही आपली सीट आहे, Sleeper सीट आहे. आणि ह्या Sleeper सीट आपल्याला नंबर काय आपला रोहित?
सहा पाच पाच सहा.
हा पाच सहा पाच सहा अप्पर. हे बघा इथे दिलेलं आहे बघा बघा. तर हा बघा, तर हा बघा अप्पर पाच सहा, सहा नंबर विंडो आहे आणि पाच नंबर इथे साईड आहे. तर एक नंबर असा आपल्याला वरती जातो मी आता, वरती जातो आणि तुम्हाला काय काय भेटतंय, ॲम्युनिटीज काय काय भेटतात ते तुम्हाला सांगतो. तर चला, तर मित्रांनो, आता आपण आपल्या सीटवर आलोय, आपल्या कंपार्टमेंटमध्ये आलोय. तर आपला आहे अप्पर फाय आणि सिक्स. अरे वा, एक नंबर ए सी चालू झाली. वा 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 वा, एक नंबर झकास काम, वा. तर मित्रांनो, आता हे आपला कंपार्टमेंट आहे आणि कंपार्टमेंटमध्ये आपल्याला काय काय फॅसिलिटी भेटतात ते आपल्या काकांनी सांगितले. मी तुम्हाला पुन्हा एकदा दाखवून देतो. हे बघा, इथे आपल्याला ब्लँकेट भेटतात, त्यांचा त्यांची ब्रँडिंग सुद्धा इथे आहे बहुतेक. आणि हे बघा, इथे आपल्याला लगेज ठेवण्यासाठी आपल्याला इथे ब्रॅकेट भेटतोय. आता इथे एक रोहितची बॅग, इथे माझी बॅग, असे दोन बॅग इझी राहिले आहेत. आणि हे बघा, आपल्याला फॅसिलिटी पाण्याची बॉटल एक भेटते आहे आणि एक लिटरचे छान आहे. अं, सोबत मित्रांनो हे बघा, आपल्याला एक पिलो भेटते आहे. पिलो सोबत आपण बॅकरेस्ट बघूया कसं वाटतंय आपल्याला बॅकरेस्ट. अरे वा, एक नंबर मित्रांनो. आपल्याला Semi-Sleeper बस असते ना त्याच्याप्रमाणे हे बॅकरेस्ट दिलेली आहे आणि खूप छान आहे. सोबत मित्रांनो आपल्याला अजून काही आहे बघा, इथे मस्त की पडदा आहे आणि सर्व आहे ना एमर्जन्सी हे ग्लास आहेत. हे बघा, इथे आपल्याला एमर्जन्सीसाठी हॅमर दिलेला आहे आणि सर्व ग्लास तुम्हाला एमर्जन्सी ग्लास तिथे बघायला भेटतील, विंडो, एमर्जन्सी विंडो. आणि ए सी एक नंबर कूल करणार आहे आपल्याला रात्रभर आणि आपण रात्रभर चालू ठेवणार, त्यासाठी तर एवढा झाड झाड घातले आहे. आणि मित्रांनो आपल्याला इथे लाईट बघायला भेटतात आहेत. तर हे बघा, हे बघा, हे आपल्याला लाईट बघायला भेटते प्रत्येकाच्या वरती. जर तुम्हाला रात्री इमर्जन्सी लागली तर <laughs> इमर्जन्सीसाठी इथे लाईट आहेत. तर हे बघा, हे आपल्याला लाईट, हे लाईट आपल्याला दोन. आणि हे बघा, हे आता बंद करूया. तर मित्रांनो इथे आपल्याला प्लग भेटतात आहेत. एक आपल्याला चार्जर सकट लावू शकतो आणि एक म्हणजे आपल्याला पिन असते, यू एस बी पिन, त्याच्याने आपण मोबाईल चार्ज करू शकतो इथे. आणि मित्रांनो तुम्ही जर मोबाईल चार्जिंगला लावताय तर आपल्याला इथे बघा, इथे होल्डर सुद्धा बघायला भेटतोय. हा इथे होल्डर आहे. तर मित्रांनो ही बस आपल्याला एकदम छान असा कम्फर्ट देते आहे आणि माझा पहिला प्रवास असणार आहे. आणि हा मी बसलोय ना, ही बघा, तर मित्रांनो ही बसलोय, तर ही आपली गादी आहे ना स्लीपिंगची, ती खरंच छान आहे, मऊ आहे आणि कम्फर्टेबल. आता ते आपल्याला कधी माहिती आहे, जेव्हा प्रवास होईल ना पूर्ण, तेव्हा मी तुम्हाला चांगल्या प्रकारे सांगू शकतो की ही गादी आपल्याला किती आरामदायक आहे. तर आपल्यासमोर सुद्धा आहे बघा, इथे आपला सिंगल कंपार्टमेंट आहे. सिंगलमध्ये तुम्ही एकटे प्रवास करत असाल तर हा बेस्ट आहे. तर तिथे सुद्धा काय काय भेटतं आणि कसं काय असतं ते तुम्हाला दाखवतो. तर हे बघा, आपल्याला हे बघा पहिल्या वरती चढायला सीड्या भेटतात. सीड्यांनी वरती आलात की सेम हे बघा, इथे आपल्याला मस्तपैकी आपल्याला ब्लँकेट भेटतोय. ए सी असल्यामुळे कोणाला थंडी लागली तर आपण ब्लँकेट यूज करू शकतो. इथे आपल्याला लगेजसाठी कॅरियर भेटतोय, सोबत एक पाण्याची बॉटल. नंतर ह्या साईडला बघा सेम आपल्याला इथे सिटिंगसाठी कुशन भेटतोय आणि ही पिलो एक आहे. इथे पुन्हा एकदा लाईट आणि नंतर मग इथे सॉकेट बघायला भेटतं आपल्याला चार्जिंगसाठी. आणि हा आपला मोबाईल होल्डर, इथे इथे विंडो आहे, तिथून तुम्हाला बाहेर बघू शकता. आता काय रात्र आहे त्याच्यामुळे काय बघायसारखं तर नाही आहे. एक नंबर. आणि हे बघा इथे ए सी आपल्याला पाहिजे तर चालू करा, नाहीतर मग बंद करा. एक नंबर, खूप छान असं वर्क करतोय. आणि लाईट बघा मित्रांनो, एकदम ब्राईट आहे ना, तर एकदम छान अशी गाडी दिसते आपल्याला. आणि खरंच मित्रांनो खूप छान आहे आणि आपला प्रवास सुखकर होणार आहे मला तर वाटतोय. तर हे कर्टन आहेत, जर आपल्याला प्रायव्हसी पाहिजे असेल तर आपण हे बंद करू शकतो आणि दुसऱ्यांच्या किचकिचमधून आपण बाय बाय. तर हे बघा एक नंबर, इथे असा जॉईंट आणि आपल्याला पाहिजे तशी प्रायव्हसी आपण घेऊ शकतो. म्हणजे कोणाला कोणासोबत जर संपर्क करायचा नसेल, म्हणजे कोणाला काही बोलायचं नसेल किंवा कोण काय बोलायचं असेल, त्यांच्यामध्ये स्वतःला वर्क करायचं असेल तर तुम्ही पूर्ण स्वतःला पॅक करून मग स्वतःची प्रायव्हसी घेऊ शकता. हे प्रायव्हसीसाठी बेस्ट आहे खरंच. तर मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघा, अजून काही डिटेल्स असतील ते तुम्हाला सांगेन. गाडीचा कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा देईन मी आणि काही बुक करायची प्रोसिजर असेल ती सुद्धा तुम्हाला सांगेन. रोहित, तू ह्याच्या अगोदर किती वेळा तू गाडीचा प्रवास केला आणि कसा प्रवास होता तुझा?
ह्या वेळेला मी भरपूर प्रवास केला, जवळजवळ दहा पंधरा प्रवास केलेत गाडीचे. पण हा एक्सपिरियन्स चांगला एकदम मित्रासोबत गावला आहे, एकदम एन्जॉय आणि एकदम मस्ती टाईम होणार सर्व प्रवास आपला.
तर मित्रांनो आपल्या गाडीचा जो टायमिंग आहे तो आहे साडेआठचा. साडेआठला गाडी बरोबर इथे येते आणि इथून सुटण्याची वेळ आहे ती नऊ वाजता आहे, अर्धा तास असतो. आपण त्या टाईममध्ये येऊन नंतर मग आपले जे सीट असेल किंवा आपली गाडीमध्ये आपण बसायचं आहे. त्याच्यानंतर गाडी थांबणार नाही. आपल्याला अर्ध्या तासाचा टायमिंग दिलेला आहे, त्याच्यामध्ये या आणि प्लीज टाईम टू टाईम या, म्हणजे त्यांना पण लेट नाही होणार आणि आपला जो पुढचा प्रवास असतो तो सुद्धा सुखकर होईल. तर चला बघू आता काय ट्रॅफिक असणार आहे, कसं असणार आहे, काय असणार आहे आणि किती वाजता आपण पोहोचणार आहोत. आता किती तासाची जर्नी आहे, कमीत कमी सात ते आठ तास तरी लागणार आहेत. तर आपली किती तासाची जर्नी आहे ते आपण बघू. तर चला. तर मित्रांनो आता आपल्यासोबत ड्रायव्हर काका आहेत, तर ड्रायव्हर दादा आहेत, तर त्यांना विचारूया आता की दादा आपला हा आता रूट कसा असणार आहे आणि किती तासाची जर्नी असणार आहे आपली?
हम्म, आपण आता इथून निघून आता ठाणा मार्गे आपली गाडी जाणार आहे तिकडे ठाण्यावरून, आणि सकाळी तरी पण पाच साडेपाच वाजेपर्यंत दापोलीला पोहोचेल.
आणि हे आता आपले किती स्टॉप असतात?
स्टॉप बरेच असतात तरी पण ठाण्याला पनवेलपर्यंत जाईपर्यंत स्टॉप असतात.
म्हणजे आता आपले पनवेलपर्यंत पिकअप पॉईंट आहेत, नंतर मग डायरेक्ट मग आता दापोलीला पोहोचणार आपण. जवळजवळ तरी पण आपली आठ नऊ तासाची जर्नी असणार आहे. तर आठ नऊ तासाची जर्नी असणार आहे. तर चला मित्रांनो आता आपण इंटेरियर बघितलं आहे, तर सोबत ड्रायव्हर काकांना भेटलोय आणि चला तर हे बघा आता इथे गणपती बाप्पा आपल्यासोबत आहेतच. तर चला गणपती बाप्पा मोरया.
तर मित्रांनो आता आपल्या प्रवासाला सुरुवात झाली आहे आणि आम्ही आलोय आता आमच्या सीटवर. आणि हे बघा आता बसलो, एकदम कम्फर्टेबल आहे बसलोय. हे बघा, आणि रोहित जरा झोप तू, बघू दे झोपण्यासाठी. हे बघा झोपण्यासाठी एकदम सिटिंग पोझिशन बघू शकता, एकदम परफेक्ट आहे. बघा पाय बघा खाली पोचत नाही आहेत, म्हणजे सहा फुटाचा माणूस आरामात झोपू शकतो इथे. तर एवढी काही जागा आहे, सहा फुटाचा माणूस इझिली झोपू शकतो. हे बघा आता मी पण एकदम पूर्ण लीन नाही झालोय, हे बघा झोपलोय. पण रोहितची हाईट आणि माझी हाईट सेम आहे ऑलमोस्ट, तरी पण रोहितचे थोडे पाय अजून टेकले नाहीत, अजून आहे बऱ्यापैकी जागा आहे. तर आणि हे बघा आता आपल्यासोबत हे बघा आपले दोन पार्टनर आले तर अजून. हे बघा म्हणजे आम्ही दोन तिकीटमध्ये चार माणसं प्रवास करतोय. हे बघा ए यार दिसत नाही आहेत, आता दिसतील. हे बघा, तर हे बघा मगाशी आम्ही हे चिमणे घेतलेले, तर आता त्यांना कव्हर करतोय, थंडी नाही लागली पाहिजे. हे बघा असं काय. तर मित्रांनो आम्ही <laughs> दोन तिकीटमध्ये चार माणसं प्रवास करतोय आणि ते मस्तपैकी पक्षी घेऊन आलोय, ते गावात द्यायचेत, मित्र आहे त्याला द्यायचेत. तर चला आता आपण जाऊया. आणि अरे वा, साऊंड सिस्टीम पण आहे, एक नंबर, गाणी सुद्धा लावलीत आहेत. तर हे बघा, हे बघा. तर मित्रांनो बघितलात, मस्तपैकी गाण्यांचा सुद्धा आनंद घेत जाणार आहोत. जास्त टाइम नाही राहणार आहे. हे भारीत बेरी दहा वाजेपर्यंत वाजवतील, नंतर बंद करतील कारण माणसं झोपतील सर्व. तर आपण सुद्धा झोपू. आणि मध्ये कोणता स्टॉप आला की तुम्हाला सांगेन कोणता स्टॉप आहे किंवा कसं काय. आणि काका बोलल्याप्रमाणे पनवेलपर्यंत खूप सारे स्टॉप आहेत, तर सर्व काही कव्हर करत राहिलो तर प्रॉब्लेम काय होईल की व्हिडिओ खूप मोठी होईल. तर आपण बघू मेन मेन स्टॉप असेल तर ते तुम्हाला सांगेन. तर चला आणि आपण आता प्रवासाचा आनंद घेऊया. तर let's go. चला तर मित्रांनो आता येऊन पोचलोय आपण ठाण्याला. हे बघा दोन तासानंतर आता ठाण्याला येऊन पोचलोय. हा ब्रिज आहे, त्या ब्रिजच्या खाली आपण.
बघा आपली नंदाई ट्रॅव्हल्स आणि हे बघा W W Nandai bus in bus dot in, तर यांची वेबसाईट आहे, त्याच्यावरनं सुद्धा तुम्ही बुकिंग करू शकता. हे बघा, तर आता आपण ठाण्यामध्ये पोचलोय आणि बरोबर दोन तास लागलेत. मस्त की झोप मारली आहे आणि एवढं गार वाटतंय ना, मस्त की ब्लँकेट घेऊन झोपलेलो, खरंच खूप छान वाटतंय. हे बघा, तर चला आता जाऊया परत ट्रॅव्हल्समध्ये. तर मित्रांनो हे बघा आपली इथे गाडी थांबली की हा बघा इथेच मस्त आहे की भोईर, हे बघा हा भोईर हॉटेल आहे, तिकडून आता जेवण घेतलंय. हा बघा रोहित शेठ आपला जेवलाय नाही, तर त्यासाठी जेवण घेतलंय. आता जाऊया आणि आतमध्ये, आणि इथे जवळजवळ पाच मिनिटाचा होल्ट आहे आणि नंतर मग तुम्ही आतमध्ये जाऊ शकता. तर मित्रांनो पाच मिनिटाच्या होल्ड नंतर आता आपली गाडी निघाली आहे. हे बघा, तर चला जेवायला बसलोय. हे बघा चिकन, चिकन चपात्या संपल्या सर्व, पाच चपात्या होत्या संपल्या. राईस ह्याच्यामध्ये आहे, हे बघा राईस ह्याच्यामध्ये आहे आणि इथे अजून ग्रेव्ही सुद्धा आहे. आणि हे सुकं चिकन आम्ही खाल्लंय पूर्ण, कांदा बघा सॅलड सुद्धा होता. तर चला तर मित्रांनो आता चाय पितोय. तर आपल्या ट्रॅव्हलचा आता आहे ना हा ब्रेक आहे आणि ह्याच्यानंतर बहुतेक डायरेक्ट आपण दापोली जाऊ. तर आता आपण थांबलोय बघा हॉटेल वैष्णवी, तर इथे थांबलोय. आणि हा आहे खारपाडा, जुना जो ओल्ड ब्रिज आहे तिथेच आहे. आज हे थांबलोय, वीस मिनिटाचा ब्रेक आहे, त्याच्यानंतर आपण निघणार आहोत. आणि मित्रांनो ही आमची चाय आहे ना, ही चाय ट्रेनपेक्षा महाग आहे. ट्रेनमध्ये आहे ना भारीत भारी पंधरा रुपये विकतात, हे इथे वीस रुपयाला देतात आहेत. लोकांना लुटायची कामं चालू आहेत इथे. इथे नाही ते धंदे चालू आहेत. मित्रांनो जर येत असाल तर नका घेऊ इथे काय उगाच फुकटचा ब्रिज, फुकटचा फुकटचा बिल मारतात आहेत. ही वीस रुपयाची चाय वरतीच तरी आहे का नाही, टेस्ट नाही काय त्याला. त्याला बोललो मी इथे काय विकून खाणार का तुम्ही, जाऊ दे आपल्याला भांडणं नाही करायचे. पण मित्रांनो तुम्ही येताय तर इथे प्राईस विचारा, नंतर काय घ्यायचं ते घ्या. जाऊ दे चला आता आपण निघूया आणि आता मस्त झोपणार आहोत आपण. आणि जर दापोलीच्या अगोदर उठलो तर व्हिडिओ करेन, नाहीतर डायरेक्ट दापोलीला. आता आता गपचूप झोपूया आणि नंतर मग उतरलो की तुम्हाला प्राईस आणि फॅसिलिटी कशी होती ते सर्व काही सांगेन. तर चला.
रोहित, चल उठ उठ, गुड मॉर्निंग. स्टॉप आला आपला, चल चला. आली दापोली, दापोली आली. हा, गुड मॉर्निंग मित्रांनो. तर सकाळचे वाजलेत पाच आणि आपण पोचलोय आता दापोलीमध्ये. आपला स्टॉप संपलाय. तर हे बघा काका, thank you टाईममध्ये पोचवलात. <laughs> तर चला काका, बुकिंग करण्यासाठी कशाचा कशावर बुकिंग करायचं आहे आपल्याला?
ऑफि ऑफिसला बुकिंग करता येईल.
ऑफिसला म्हणजे तुमचा नंबर आहे तो त्याच्यावर बुकिंग करता येईल.
ऑनलाईन. हो हो, ऑनलाईन.
ओके, तर मित्रांनो इथे नंबर येत असेल तर त्यावर बुकिंग करू शकता तुम्ही डायरेक्ट कॉल करून. तर हे बघा आपली नंदाई. तर चला जाऊया आता आपण. गुड मॉर्निंग मित्रांनो, सुप्रभात. सकाळचे पाच वाजले. तुम्हाला बोललो सोडले आपल्या नंदाईने. माझ्या पाठीमागे बघू शकता हा आहे आपला दापोली बस स्टॉप. आणि मित्रांनो दापोली बस स्टॉपच्या बाहेरच सोडले आपल्याला. तिथून आता चालत आलो इथे. आणि तुम्हाला मित्रांनो ह्या आपली नंदाई बस आहे, ट्रॅव्हल्स आहे, तिची कॉस्ट सांगतो तर त्याची कॉस्ट होती आपल्याला आठशे रुपये. आणि खूप चांगली आणि खरंच ते तुम्हाला बोललो की मी सांगेन तुमचा प्रवास झाल्यावर की आपल्याला कुशन आणि आपल्याला झोप चांगली लागली का त्याच्यावर. तर हा मित्रांनो झोप त्याच्यावर चांगली लागली आहे. कुशन विशन मस्त होते. आणि सोबतच मित्रांनो ए सी एवढी गार होती ना, त्याच्यामुळे त्याचा ब्लँकेट पण यूज करायला लागला आणि आम्ही रात्रभर ए सी बंदच ठेवली आहे, एवढी थंडी लागत होती. जबरदस्त ए सी होती. चार्जिंग आणि चार्जिंग सॉकेट पण रात्रभर काम करत होते. तर असे काही आपल्याला आता सुविधा सुद्धा भेटली, खूप छान अशी होती. माझा फर्स्ट एक्सपिरियन्स खूप छान गेला आहे. तर मित्रांनो मी तुम्हाला रिकमेंड करेन की तुम्ही नक्कीच जर दापोली येत असाल मुंबईवरून तर ह्या बसचा उपयोग करा, नंदाई बसचा. खूप छान असा एक्सपिरियन्स असेल तुमचा सुद्धा. तर चला, आणि अजून काही सांगायचं राहिलं असेल तर नक्की सांगा कमेंट करून, मी तुम्हाला कमेंटमध्ये उत्तर नक्की देईन. तर thank you, Radhe Radhe.